पश्चिम रेल्वेच्या माहीम रेल्वे स्थानकात सध्या प्रवासी जीव धोक्यात टाकून रेल्वे रुळावरून प्रवास करतायत. माहीम पूर्व आणि माहीम पश्चिम या भागांना जोडणारा महत्त्वाचा शाहूनगर पूल हा डागडुजीच्या कामासाठी गेल्या काही दिवसांपासून बंद करण्यात आलाय. हा पूल बंद असल्यामुळे प्रवासी रेल्वे रूळ ओलांडून प्रवास करतायत. पादचारी पूल डागडुजीसाठी बंद करण्यात आल्यानं नागरिकांची कोंडी होत असली तरी ज्या शाहूनगर या ठिकाणी हा ब्रिज बाहेर पडतो तिथं पोहोचण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध आहे, पण त्यासाठी अधिकचा 20 मिनिटांचा वळसा घालून प्रवास करावा लागतो. तो टाळण्यासाठी प्रवासी आपला जीव धोक्यात टाकतायत.
ब्रिज झालं आता 15 तारखेपासून काय बंद आहे.
15 तारीख.
पब्लिकला तर त्रास होतच आहे ना साहेब. सकाळचे कामावर जाणारे जे माणसं आहेत त्यांना गल्लीतून जायला अर्धा पावणा तास लागतो बाहेर निघायला, का की एवढं जाम होतं, येणारा आणि जाणारा एकच रस्ता आहे, गल्ली एवढी शॉर्टेज आहे, प्रत्येक व्यक्तीला त्रास होतो याय जायला. कायच नाही, नोटीस पण नाही. आता ब्रिज बंद केलं तर काही सुविधा करायला पाहिजे त्यांना. पहिला रस्ता चालू करून दुसऱ्या बाजूनी कुठं मग ब्रिज बंद करायला पाहिजे. या एक साईडला थोडा हलका बंद करून एक साईडला चालू करायला पाहिजे होतं ना. डायरेक्ट बंद करून पब्लिक बघा असं येतं जातं संध्याकाळचं आणि सकाळचं एवढे त्रास होते ना. आम्ही आज इकडचे रहिवासी, आम्हाला पण त्रास होतो. आमचा तर सोडा, आम्हाला तर सवयी आहे, मग यांना खूपच त्रास होत आहे. इथून गेला ब्रिजवर तर रेल्वे ब्रिजवर जायला वेळ लागतं, मग तिथं गेलं तर TC पकडतात, तिकीट कुठे तुमच्याकडे, प्लॅटफॉर्मवर कसे आले तुम्ही.
15 एप्रिलपासून शाहूनगर ब्रिज बंद करण्यात आला असून 5 मे पर्यंत याचं काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. अवघ्या महिनाभरासाठी प्रवाशांना 20 मिनिटांचा अधिकचा वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे काही मिनिटांचा वळसा चुकवण्यासाठी स्वतःच्या जीवाशी खेळणं कितपत योग्य आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. तसंच रेल्वेनं निर्धारित मुदतीतच या पुलाचं काम पूर्ण करून तो प्रवाशांसाठी खुला करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.